ए आई, हाय का घरी?
घरी आहे का म्हणून राहिला तवाची तूच वाट पाहू राहिली, कारभार करताय तर तिकडं. हा, आणि ते एक तुझ्या मित्र राहते सडी संटवानाचं कारभार करत ये तू घरात ये.
सकाळपासून मोबाईल पाहिजे, दे इकडं मोबाईल दे ना तर मी आली ना जसा जसा
मोबाईल दे. काय चिकिट किट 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 भाई नुसते मोबाईल साठी भांडता.
घेतला मा हातातून हिसकून मोबाईल. मलाच मोबाईल घेऊन दिला म्हणून मीच चालवीन.
दोघांसाठी घेतलं, दोघाही वापरायचं नाही तर मोबाईल फोडूनच टाकतो आजच्या आज मी.
नको नको, आम्ही दोघे वापरतो, राहू दे.
कुठं गेली तुझी आजी गिजी? नुसती गाव हिंडत राहते.
थांब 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 थांब, मी बोलून आणतो पटकन जाऊन.
आजी आली, आजी आली, आजी आली, आजी आली. लाडाची जशी आहे ना तू. आजी आली, आजी आली, आजी आली. तू आजी का ब्युटी पार्लर मध्ये घेऊन गेलती का दुसरा बुडा पाहते? जवानी झाली तू आजी जाता मार जशी मार मटकू चटकून आली, टिकली पावडर न हे न ते करून आली.
माय आजी आली तर जास्तीच चालकू राहिली का तू?
हा बाप्पा, खेळणी आली पण जास्त पावर यो कानपटीत दिली शिद्दाच होता.
राहू दे राहू दे, माझ्या नाताले कायले म्हणताय?
राहू दे, मी जातो बाहेर. ए नाना, इकडं काहून का झाला? चाल ना, आपण खेळून मस्त फ्री फायर.
मस्त फिरायला जाऊ आपण.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग. चांद भासतो दिसाच मावळायला लागलं, आस लागली.
काहीतरी दुकानातून घेऊन येतो. अहा अहा, का मस्त प्रेम कथा चालू आहे इथं. थांबा थांबा तुमची तर.
ए आई, हाय का घरी?
काय चोरी तू हाय का घरी, हाय का घरी? रोज रोज घरात यायला विचारायला लागते का? बरं बरं.
बरं बरं आलो.
कुठं गेलता रे नातू? हे पोरगं कोणाचं वय?
असून तर काकूचं पोरगं वर.
सुनतीचा असो का कंतीचा असो, मला काय करायचं नाही, घेण देण नाही मला त्याच्याशी. पण तू आता बिघडत चालला, तुझे लक्षण मला बापू चांगले नाही दिसू राहिले, वाईट दिसू राहिले तुझे लक्षण मला. ह
कोणाचं आहे नातू? कसं आहे असलं तरी मला घेणं देणं नाही, मानातावर मला विश्वास आहे.
हो हो, पाहू पाहू, लय विश्वास आहे तू तुले तुझ्या नातावर. एखादा दिवस येणारच आहे, मग म्हणजे मी ना काही म्हणलं होतं म्हणून एखाद्या दिवशी आनंद पोट्टी परून तेव्हा म्हणजे म्हणे मग.
हो हो, मी बिन पाहतो आनंदवाची गोष्ट. चाल बाप्पा, कमलाबाईच्या घरून येतो, हिचं रोजच आहे लेक्चर. ए कमला, आहे का घरी?
हो हो ना, या ना. काऊन ना, कोणचं काम होतं?
एवढ्या जोरात नको बोलू, मी अशीच आली काम होतं म्हणून.
कोणतं काम होतं ते सांगतं.
कुठे गेलती बा एवढी भरून आहे ना, कुठं पडली तर काम आहेत का बाप्पा? घसरली होती ना, पडली तिथं, कुठं भर नाही बे ना.
हो हो, माय ना तू पडून आला, कुठं भरला तर.
काय म्हणणं आहे बा, त्या ना तुका मा पोरी संग फिरत होता का?
तसं काही नाही, पडला म्हणून सांगत आव.
हे तरी बरं आहे, नुसतं पोरं घरी राहते, कुठं जात नाही.
कोणतं कामच नाही, नुसतं चुगले लावायचंच काम आहे बहीची खेळ मी.
खेळबीगीन म्हणू नको, त्या घरी आली म्हणून तू जास्तची से म्हणते का?
चालेल तर शिकू नको बाई त्या घर, त्या मागं तर कोणतं कामच नाही.
हो चालली, त्या मागं तेच काम आहे, नुसते हकलते. हो बापा, तिच्या घरी गेली तर नुसते घाण घाण करत राहते हे ना ते.
काय बाई खेळ बे, इकडून नाही गेली का पटरात ना तिकडून नाही गेली का पटर, नुसती पटरतच राहतं. तुला चुप चुप राहायचं काही समजतच नाही का व?
मी तिच्या घरी बसायला गेली ती अशीच तिनंच किटकिट लावली.
तुले तरी जायची कोणची उरक होती व, कायले जायचं लोकांच्या घरी अग्गाव? मोठी चुगली चुगली राहे, त्या बाईचा दिमाग खराब होऊन असताना तू गेली तिथं, आली ना दोन तीन शिवा खाऊन, तुला तसंच पाहिजे खेळमे. इथं घरी नाही होत लागेल तर काय करणं, मार लोकांच्या घरी जाऊन बसते.
वय किती झाले हो, नुसती लोकांच्या शिवा खाली जाते.
घे आता नाही जात, नुसती घरी झोपून राहतो.
हा आपण म्हातारे माणसांना घरीच झोपून राहायचं, लोकांच्या घरी जातच नाही अग्गाव काळ्या कराले. काय जाते काळ्या करायला अग्गावच्या, आपल्या खाटलीवर झोपून राहायचं चुपचाप.
उद्या रे बाबू, झोपतो मी आता इथंच.
ह्या खेडमीच्या मागे लावून काही माय फायदा नाही बाप्पा, मला माय कामं करायचे आहे, त्याच्यातच माय काम आहे बाप्पा.
ए मानवी, ए मानवी घरी आहे का? हो हो आहे ना, ये ना.
कायच काम होतं?
तू आई घरी आहे का? कामात आहे ना तू आई?
हो हो, थांब थांब पाहतो. हायच नाही घरी. का सांगायचं सांग बरं.
खरंच सांगू ना, पाय बरं मग.
हो हो सांग.
तू सोय ना माझ्या घरापाशी ठेस लागली होती.
हो हो हो.
हे की ठाकूरांना नंबर दिला. ठीक आहे ना मग, मी त्याच्या घरून जाऊन येतो.
ए रम्या, ए रम्या, घरी आहे का? हाय ना, घरी ये ना.
तुला मला एक गोष्ट सांगायची आहे.
सांग ना का सांग.
मानवीन तुला नंबर दिला, त्याच्यावर फोन करजो, त्या फोनची वाट पाहत आहे.
ठीक आहे ठीक आहे.
खरंच करजो बरं, त्या फोनची वाट पाहत आहे ते.
काय आरती ते हा लय खराब बाई आहे ते, कारभार करायला तू आता मला लक्षण सुद्धा नाही दिसू राहिले बापू. काय आलती ती खरं सांग.
नाही नाही बाप्पा, मला नाही माहित बा काय आलं तिथं.
हो तुले माहित नाही मग ती काय आलती त्यापाशी येऊन मस्त कानात काहीतरी सांगितलं तिनं. खरं सांग बापू तू हा.
मला काहीच नाही सांगितलं बा, मला माहित नाही.
फक्त मला माहित पडू दे बापू, मग पाय तू हा माई मज्जा.
अरे अरे, मानवीचा फोन आला का? हॅलो, मानवीचा नंबर आहे का हे?
हो हो.
खरंच मानवीचा आहे का?
स्पीकरवर आहे का नंबर?
नाही नाही. कोण बोल ना.
काऊनच नाही.
जेवण झालं का?
हो.
का जेवली?
आता आलूची भाजी जेवली.
अच्छा का? आंघोळ पाय झालं का? ठीक आहे, मग लाव जाऊ, मी जेवण करतो आता.
हो हो हो. कोणाचा वे का बाप्पा? हॅलो हॅलो,
बोल ना.
झालं का जेवण?
हो झाले ना.
काय करताय?
काहीच नाही, बसून आहे.
आंघोळ गिन झाली का?
झाली ना.
जेवला की का?
जेवला ना, आत्ताच जेवलो. जेवण का झोपलो मी आता.
हम्म. हात गिन धुतले का? तसंच मोबाईलला हात लावला?
नाही बा, हात धुतो.
हम्म.
अरे बाप्पा, डबल आला फोन.
हॅलो,
बोल ना.
बोल ना तू.
का करताय?
काहीच नाही, बसून
मी बसून असं. जेवण झालं माझं आत्ताच.
जेवण पाणी हा.
तुझं
झालं ना.
मला तुझ्याशी भेटायचं आहे.
कुठं?
हे घर नाही बांधताय का तिथं येतो.
हो हो.
ठीक आहे.
ठेव मग.
भाई दहा वेळा फोन येते त्या चक्कर करायला सांग ना, तुला झोडप तर चांगली. नाही ना, माझ्या मैत्रिणीचा आहे ना फोन, तसं काही नाही, येईन ना ते आता. बरं बरं पाय तू एका मला माहित पडलं पाय, मग तू आहे ना मी जाऊ. हो हो ठीक आहे.
मामीजी मामीजी घरी आहे का?
काऊन हो? काय झालं?
काऊनच नाही, चागीत मांडा थोडसा.
हो हो.
लवकर तयारी कर, तो आला वाट पाहत आहे तुई. चाल मानवी, येतो मी चालली.
काऊन हो, चहा गी नाही पेत का?
नाही, चागीत नाही पे.
घे मग चहा.
आई गं, आई, आई. मामीजी घरी आहे का जी?
मामीजी घरी आहे का? हो हो या ना.
का म्हणजे तुम्ही तिच्या अंगावर चहा फेकला?
फेकून आहे तर का करू? चहा मांडायला लावते ना, पेत नाही. आजी लासलं नसून काजी तिले? लासलं तर लासू दे, तुले लासलं का?
दुसऱ्याची पोरगी वय, काही झालं तर?
झालं तर झालं दे, सोडते.
झालं.
जाऊ दे.
आम्ही काही बसून नाही आलो.
जा ना, तुला त्या मैत्रिणीचा फोन आलता ना, वाट पाय ना तिकडं जा. हो हो हो.
तुम्हाला का बोलायचं इथं? इथं बोला, इथं घर काम चालू आहे, मी येतो शेतातून.
जा घरी, आईला सांगतो मी मैत्रिणीसोबत मार्केटमध्ये चालली म्हणून.
हो हो.
चल हम दोन्ही बाई काय. अरे मला तर भेळ लागताय.
काहीच नाही होत आहे.
बोल ना आता, तुले का बोलायचं आहे?
मला तर भेऊ लागत आहे बा.
मी पोरगी असून तुले मला भेव लागत नाही, तुले कसं भेव लागते?
थांब थांब विचारतो.
विचार ना काही, कोणी इथं येईन तुला आता खा लागत.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
काय माहिती आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. बरं मीच म्हणतो I love you.
I love you too.
मन झालं धुंद वाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवलाई ग.
किती दिवस झाले ते घर बांधणं चालू आहे, चाल बरं दाखव बरं.
चल चल. झालं ना बाई, आता काही दिवसात वास्तूच करायला.
लवकर लवकर कर बाई, आम्हाला जेवायला भेटलं पाहिजे. अहो कोणतरी आला, आता वाजते आपला बँड भाग. बाप्पा मी बसतो.
लय पैसे लागले ना ह्या घराले.
हो बाई, चांगलं झालं ना ते घर.
हो ना, आता बल्ले गिल्ले काढा लागन आता.
हो चांगलं झालं बा.
अहो मा बाई, हट बाप्पा, आता तर आपलं काही कारण नाही.
थांबा थांबा, आता तर तुमचं नावच सांगतो.
नाही नाही नाही, माफी मागतो.
अमा बाई, आता लागलं, आता मस्तकातूनच गेलं. यायनं मला पाडलं ना, आता मी सांगतोस मा मस्तकावरूनच गेलं. चल आता याच्या दोघांचं नावच सांगू, चल. हो चल. कुठं आहे तुमचं पोरग? कुठं आहे?
कांजी कांजी बसा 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 बसा. का झालं?
का सांगू तुम्हाला, मा- मायावाल्या नवीन घरात त्या कमलीची पोरगी आणि तुमचं पोट्ट होत ना.
इकडे तू, इकडे इकडे बरं, इकडे इथंच उभा आहे. तुले काय म्हणलं तर अशा गोष्टी माया कानावर आल्या नाही पाहिजे, तरी तुला केलं. हा, हा, हा. का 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 त्या पोट्टी सोबत त्या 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 सुनतीच्या पोट्टी सोबत तू हिंडत होता मध्ये. हा हा एवढं एवढं समजू राहिलं का तुले? हा त्या पोरीले घेऊन ये आणि त्या बंद्याच्या बंद्या तुझ्या खानदानीले घेऊन ये जा. वय. नाही घेऊन ये, ये घेऊन जा. जोपर्यंत तू त्या पोरीले आणि त्या पोरीच्या मायले घेऊन नाही तोपर्यंत माझ्या दाट्यात तुला पाय नाही ठेवायचा. सांगू
हो हो चाललो मी, घेऊन येतो. ओ मामीजी, घरी आहे का?
हो हो.
हो. कामबाई, का झालं? मी तिच्या घरून आली, आता तुझ्या घरी येत त्या पोरीचे कारनामे सांगायचे आहे ना. कायचे कारनामे? महापुरीचे कारनामे मला माहित आहे का तुला माहित आहे? विचारलं तुझ्याच पोर पोरीले कोणाच्या पोरासोबत उभी होती तर. कायचे कारनामे केलं सांग बरं. मी ना काहीच नाही केलं. खरं खरं सांग. हो होती. करशील का? करशील करशील? असं राहते का मजा? कमी नका प्रेम केलंच नाही का? हे जाऊ द्या, त्याच्या घरचं पा, त्याच्या घरचं वातावरण कसं झालं असेल तुमच्या पायी. सांगत होता स्टेशनरीत गेली म्हणून. हे कुठं गेलती तू? घ- घरी कोणतं सांगत आला? जग धा काम धडाचं होत नाही त्याच्यानं.
सांगायचं नाही का रे बाबू तू ना?
हो बाप्पा, एवढा मोठा झाला तरी काही समजतही नाही, बिनोकलीचा कांदाच आहे. चल बरं, काय काढतो तुझं प्रेम कसं राहते तो. ए शांते, कुठे गेली वा निवा घराच्या बाहेर? शांते
काय आली आता तू? आता त्याच झालं, आता तू सुरू झालं का? काय आली तू आता?
काय म्हणून राहील बरोबर त्या पोराला सांगतो बरं.
थांब आणतो. ए चल उठ, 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 असा असा कसा उठत नाही तू.
का केलं मी ना?
चल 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 आता. चल, घे ठीक आहे. हा
विचारिले हिच्याच घरी होता ना तो?
हो का, तू खरंच होता का?
हो होता.
चल ये इकडं.
त्या पोराला सांगले माझ्या घरापाशी तिला मोडूनच टाकतो, सांगून दे त्याले.
तुही पोरगी मार चांगलीच आहे. त्याच तर पोरीनं फोन केलता माझ्या पोराले. तुझ्या पोरीला इकडे हिंडायला नाही येऊ द्यायचं, नाही तर पाय त्या पोरीचे तंगडे मोडून ठेवतो मी. हा
होय तुला घरातच राहता, तू एक तांगडे म्हणून हातात दे.
त्याच तर पोरीनं माझ्या पोराले फसवलं पहिले. आणि हा तू जर का आता तिच्या घराकडे मला दिसला तर तूही खेर नाही आणि घरात राहायचं तू नाही बी. आणि तुला पोट्टे सांगून दे, तू इकडे यायचं नाही तू नाही बी. हाव ना तर. आणि लावणारी कोणची वेळ आण बर तिले.
मला माहित आहे ते स्वप्ने वे लावून देणारी, जाऊ तिले बोलून आण.
अ मामीजी घरी आहे का? वा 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 वा, आली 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 लावणारी भूत वेळेवर आली. ये काढतो तुझी मामीजी इकडून इकडे. फक्त तू इकडे ये बाई, तू इकडे ये, हा, ये इकडे ये ये ये. हम्म.
त्याच पोरांना नंबर आणून दिलता सेटिंग लावाले.
काय तू तुझ्या सेटिंग ना शूटिंग बाई बा, आमच्या जमान्यात होतं बाप्पा दुकान लावलं तर तुला नंबर नेऊन द्यायचे ना आणायचे. चालली मोठी मटकाली हुशार आहे का वा? आणि हे लहान लहान लेकराच्या सेटिंग लावून देतं का व तू? बाई बाई मनाच्या लायकीची आहे का व तू?
इतकं काय मला सांगू नका, तुमच्या घरातलं तुम्ही पाच बस आम्ही चालली. हे डबल दिसली का मला सांगा, इच्छा तांगडे दोन इच्छा हातात देतो मी आता.
त्या घराकडे काही हे येत नाही ना. हे जर का आला तर मला सांगा जी. हा अन तू दिले इकडं पाठवू नको. आणि चल रे घरात आता तू. आपल्या गावात मीटिंग आहे तर तुम्ही पण हजर राहा.
हो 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 किती वाजता आहे?
आताच आहे लगेच.
या मग चला.
गली गली तेरी लाह जली, जियो रे बाहुबली। गली गली तेरी लाह जली, जियो रे बाहुबली, प्राणों से बढ़ के हमको है तू प्यारा। सब गाएंगे दोहराएंगे अब तेरा जय जयकारा।
का समस्या तुमच्या गावात?
सैराट पिक्चर पाय आमच्या गावातले पोरं बयकले.
पिक्चरला मी का करू?
तुम्हाला बोलावलं कायच्यासाठी?
मीनच पळून आली, मी का करू? अध्यक्ष तसं आहे तर आम्ही का करू? कायची मीटिंग गिटिंग नाही, चला आपापल्या घरी. कायची मीटिंग होय तर.
मागा गुन्हा त्या बाया मिळाला आहे. मागा गुन्हा शहरात पिक्चर निघाला. पिक्चर पाहायला मी ना आली कोणी बाहेर गाव कोण सोबत आलो मी.
आपलं पोरगा आता का करते ना का नाही का बाप्पा, मग आणि त्याला लय शिवा दिल्या. का माहित आता याचं का होते ना का नाही तर बाप्पा.
का करते व, साऱ्या जगातच चालू आहे.
हो गोष्ट खरी आहे, पण आणलीच आता त्यानं तर ठेवायची तरी कुठं?
पाहू पाहू आणल्यावर.
आई आई मला बाहेर जायचं जाऊ का?
बरं बरं जागीन, पण फालतूची कामं नाही करायची.
नाही.
हं, जा.
किती चांगली जागा आहे तिथे जाऊ चल. ते तिथे आहे चांगली जागा. हो, चल, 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 चल. गुस्साने इथं कोणीच नाही ना. तुम्ही बाहेर असता
कुठं लाजतो बया?
ते जाऊ दे, आपलं लग्न करायचं आहे ना.
घरचे मानले तर बरं.
जाऊ दे, आपण पळूनच करू. जायचं का आता?
जा बॅगी भर लवकर, कागदपत्र घे लवकर.
जाऊ दे, आपण नाही का बॅग घेऊन कोर्टातच लग्न करू.
लवकर बॅगी घे, कोर्टात लग्न करू आपण पटकन. चाल.
हो चाल.
कसं विन कसं नाही का बाई या पोराचं, या पोराकडनं तर माझ्या डोकंच नाही चालू राहिलं.
ए आई हाय का हो घरी?
ए आई मैत्रीण चालली ना, थोड्या वेळानं जाऊ का हो? जा, तीन दिवस तरी सुख राहीन. जा बॅग भर जा.
जातो आहे.
जा
जा जा बापू, बरोबर जा.
बरोबर जातो रे.
हो जातो बरोबर. आई आमची ट्रिप चालली, तुम्ही नाही का ट्रिपला साडी घालून चालली.
बाप्पा बाप्पा एवढी मटकून कुठं चालली व?
अहो आई, आम्हाला का सांगितलं सर ना, सगळ्या साड्या घालून या म्हणे.
बरं बरं जा. या या, आली का आली का, या लोकांच्या खोली आजच्या दिवस राहा.
हो हो थांबा आजचे दिवस. हो हो आम्हाला राहू दे बा आजचे दिवस. हो ठेव. आम्ही कोर्टात लग्न करतो, तुम्ही सही द्यायला येसाल का? हो येतो ना. बॅगा गिगा ठेवून द्या आणि जेवण करायला जा. हो हो ठीक आहे.
अजी अजी माना तू घरी नाही, मला रिपोर्ट लिहायचा आहे.
बरं बरं.
कायच्यासाठी रिपोर्ट लिहायचा आहे? माना तू रात्री म्हणत होता ट्रिपले जातो बा म्हणून, आणि चार पाच दिवस झाले घरी आलाच नाही. पोराचं नाव हऱ्या खाटले आहे.
बरं बरं, आजच्या आज शोध घेतो.
ठीक आहे, येतो.
पोलीस साहेब कॉम्प्लीटली याची आहे.
कशाची कंप्लेंट लिहायची आहे?
अजी सर, माय पोरगी दोन चार दिवस झाले दिसूनच नाही राहिली, कुठं गेली का माहित का? ट्रिपले जातो म्हणून सांगेन कुठे गेली का, तुम्ही तिचा शोध लावा बाप्पा.
बरं बरं, शोध लावतो, तुम्ही सावकाश या.
अजी लवकर लवकर तिचा शोध लावा, मी चालली.
तेवाली आजी आलती, तिचा वाला नातू गायब आहे, आणि हेवाली बाई आलती, तिची वाली पोरगी गायब आहे. काहीतरी कारण आहे.
आपल्याला कोर्टापर्यंतच जा लागते आता.
चाल बरं चाल, लवकर चाल.
यस साहेब. ओ वकील साहेब, ओ वकील साहेब, बयाडगी बयाडगी आहे का?
का होय तुमचा, कशासाठी आलाय?
आम्हाला लग्न करायचं आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव रमेश आहे.
आणि तुझं का?
मानवी.
तुमचं वय किती आहे?
माझं एकवीस आहे. माझं वीस आहे.
तुम्ही घरच्यांना विचारून आले का?
हो.
कर म्हणे लग्न.
हो.
कागदपत्र सोबत आणले का?
आणले ना.
हा, द्या बरं. अं, साक्षीदार कुठं आहे?
आले ना, आले ना.
कुठं आहे? मुलाकल्ला या का इथे सही कर.
मुलाकडे.
आणि मुलीकल्ला. चला ठीक आहे, आता तुमचं लग्न लावून देतो. शुभमंगलम सावधान.
हो अग झन्नानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
तू परच्या तू अर्ची जमली आपली जोडी.
ओ जज साहेब, तुमच्याकडे काम होतं.
मी लोकांची नाही करतो आणि तुम माझ्याकडे कोणतं काम आहे तुमचं?
आता इथं एका जणाचं लव्ह मॅरेज झालं का तर सांगा.
हो हो, भरपूर जणांचं झालं इथं, पण तुम्ही नाव सांगा कोणतं आहे तर.
भरा खाटलेचं लग्न झालं का इथं?
हो हो, झालं, आताच गेले ते जोडपं, आताच गेलं लग्न करून.
बरं बरं, जातो जातो.
या या, थांबा थांबा, इथं कुंकू लाव.
वाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवलाई ग.
इथंच आहे ते, चाल लवकर. घरचे लोक आहे का नाही घरात?
आ बाई, पोलीस आले, काही आले का?
असं माहित पडलं आम्हाला की तुमच्या घरात जोडपं आहे म्हणून.
नाही नाही, आमच्या घरात नाही, तुम्ही पाहू शकता.
इथं आहे का तुम्ही लपून?
नाही साहेब, नाही साहेब. चला वा बाहेर.
तू तर म्हणत होती या घरात कोणीच नाही, हे कुठून आले आता?
मला भेव लागलं म्हणून नाही का मी आहे नाही म्हणून सांगितलं.
तुमच्या दोघांना सहमतीने लग्न केलं ना?
हो हो, आम्ही सोबतच राहणार आहे.
ठीक आहे, आता कोणती गोष्ट कानावर आली नाही पाहिजे, चाललो.
आता तुमचा मामा येत आहे, त्याला खरं खरं सांगा, माझं नाव नको टाकू. नाही नाही नाही, तुमचं नाही टाकत ना.
ए बाय, घरी आहे का?
ए माय मामा आला. मामा बसा.
असा कारभार कोण सांगितला पळून जायचा?
माय प्रेम होता याच्यावर म्हणून मी लग्न केलं.
याच्यासोबत लग्न केलं ना, आता याच्यासोबतच राह तू ना, माझ्या संबंध खतम, माझ्या घरी काही यायचं नाही.
हो हो, तू आणि माई खतम. चहा पिऊन घे दादा, चालला जा. चाल, चहा मागतो मी.
इकडे या.
ये मार काका, ये मार काका.
तर विद्यार्थी मित्रांनो, आमचा टुटका फुटका सैराट आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. चला भेटूया पुढल्या भागात.
चांद भासतो, दिसाच मावळायला लागलं, आस लागली मनात.